संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वारं चालू आहे. जो तो आपल्या प्रचारामध्ये रमला आहे. अशामध्ये आपण बघणार आहे विदर्भातील मलकापूर मतदारसंघ. यात आपल्याला भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत दिसत आहे. यात भाजपचे पाच टर्म माजी आमदार चैनसुख संचेती विरुद्ध सध्याचे आमदार राजेशजी एकडे अशी लढत दिसत आहे. राजेश एकडे यांचा राजकीय इतिहास बघितला तर ते भाजपचे नांदुऱ्याचे माजी नगराध्यक्ष होते. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेत आमदारकीचं तिकीट मिळवलं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपचा गड मानला जाणारा मलकापूरमध्ये चौदा हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांचा लीड घेत विजय मिळवला. स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार चैनसुख संचेती यांच्यावर लोकांची असलेली नाराजी त्यांच्या हरण्याचे कारण ठरले. स्थानिक पत्रकार सांगतात, मतदारसंघामध्ये वीस वर्षामध्ये नसलेला विकास आणि बेरोजगारी हे त्यांच्यावर बेतले. मात्र दोन हजार चोवीसमध्ये भाजपने त्यांना पुन्हा तिकीट रिपीट केल्याने हा सामना चुरशीचा नसल्याचं दिसत आहे. राजेश एकडे यांनी मतदारसंघातील केलेला विकास आणि लोकांशी असलेला संपर्क त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी दिसत आहे. आता नुकत्याच झालेल्या एकनाथ खडसे यांच्या सभेसाठी असलेली लोकांचा प्रतिसाद आणि मतदारांचा कौल हा त्यांच्याकडे जास्त दिसत आहे. मात्र चैनसुख संचेती यांनी आपला पूर्ण जोर लावल्याचंही दिसत आहे. मलकापूर येथे अमित शहा यांची झालेली सभा यातून त्यांच्या प्रचाराचा जोर हा दिसून येत आहे. येणाऱ्या तेवीस तारखेच्या निकालामध्ये दिसेलच कोण ठरणार गेम चेंजर. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा.